Hello everyone and welcome to Baby Viraj channel. आज आपण इथे बनवणार आहोत मिक्स वेजीसचे अप्पे. यासाठी आपला जो डोस्याचा बॅटर असतो ते सेम बॅटर मी याच्यामध्ये घेतलं आहे आणि काही व्हेजिटेबल्स ॲड करणार आहे, जसं की कोथिंबीर, टोमॅटो आणि कांदा. तुम्हाला हवं असेल तर गाजर, कॅप्सिकम तेही तुम्ही ॲड करू शकतात. मी एवढेच ॲड करणार आहे आणि याच्यानंतर आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. खूप पटकन होतं जर आपल्याकडे बॅटर रेडी असेल तर. जर तुमच्याकडे बॅटर जरी नसलं तरी आरामात आपल्याला मार्केटमध्ये अवेलेबल आहे, आपण आरामात आणू शकतो. पाणी इथे मी थोडंसं पातळ ठेवणार आहे, कारण की आपले जे अप्पे आहेत ना ते फुगले पाहिजे. जर बॅटर घट्ट असेल ना तर आतमध्ये फक्त पिठूळ लागतं, त्यामुळे थोडंसं आपल्याला पातळ प्रमाणातच ठेवायचं आहे. आणि यानंतर मी टाकणार आहे इथे अर्धा चमचा मीठ आणि त्याचबरोबर थोडासा सोडा, जो अर्ध्या चमच्यापेक्षाही कमी आहे. ओके, कारण की याचं जे पीठ आहे ते खूप चांगल्यापैकी फर्मेंट झालेलं आहे. त्यामुळे आप्याचं पात्र घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये तेल टाकायचं आहे. तेल थोडं जास्त ठेवा, कारण की मग ते स्टिकी नको व्हायला किंवा खाली चिटकायला नको, त्यामुळे न चुकता तुम्हाला याच्यामध्ये तेल टाकायचं आहे. सगळ्या याच्यामध्ये तेल टाकून झाल्यानंतर आपल्याला चमचा चमच्याने इथे हे टाकायचं आहे. बरेच लोक असे असतात की पातीलच डायरेक्ट, म्हणजे चमच्याने न टाकता पातिलानेच डायरेक्ट टाकतात. तसं नका करू, कारण की फक्त पाणी पाणी वरती राहतं आणि खाली जे घट्ट आहे ना भाज्या त्या खालीच राहून जातात. तर चमच्यानेच टाका, कंटिन्युअसली तुम्ही त्याला स्टीर करत राहा, म्हणजे मिक्स करून. याच्यानंतर आपण याच्यामध्ये झाकण ठेवलं आहे 4 ते 5 मिनटासाठी आणि नंतर आपल्याला हे उलटून द्यायचं आहे. खालून तुम्ही बघू शकतात की डार्क ब्राऊन क्रिस्पीनेस हे सगळे तुम्हाला दिसतंय याच्यामध्ये. हे सगळे छान वाटतात, मुलांना तुम्ही टिफिनमध्ये पण देऊ शकता आणि एनी how ते खूप हेल्दी आहे. तुम्ही एवढंच जरी मुलांना बनवून दिलं ना तर मुलांचं पोट भरेल. तर याचं आपल्याला अपसाईड डाऊन म्हणजे आपल्याला टर्न करून घ्यायचं आहे, म्हणजे एक साईडनी हे तापले की आता दुसऱ्या साईडनी पुन्हा हे गरम होत आहे आणि यालासुद्धा 4 ते 5 मिनटं एवढंच ठेवायचं आहे. खाली जळत नाही, काही नाही, छान लागतात हे. त्याच्यानंतर आपण हे झाकण काढून घेऊ आणि जर बस हे बघा याच्या कडा ज्या आहेत त्यासुद्धा आपण खूप छानपैकी अशा म्हणजे क्रिस्पी झालेल्या आहे, डार्क ब्राऊन झालेल्या आहे. आता आपण एक प्लेट घेऊया आणि प्लेटमध्ये आपण याला सर्व करूया. तुम्हाला जर खायचं असेल तर तुम्ही चटणीबरोबर खाऊ शकता, सांबारबरोबर खाऊ शकता, टोमॅटो सॉससुद्धा चालेल, कारण की मुलांना आपण सांबार वगैरे तर टिफिनमध्ये देऊ शकत नाही, मग आपण याच्यामध्ये फक्त टोमॅटो सॉस जरी दिला तरीही चालेल. सो बघा अशा प्रकारे रेडी आहे.